टोपी पहिले हवी, बाकी सगळं काय होईल तर होईल. ट्रॉफी कोणाला? अरे वा, ज्यांनी ट्रॉफी दिली त्यांनी या जरा फोटो काढू त्यांच्यासोबत. तर मंडळी सुरुवात करूया. तर मंडळी, आई जाकाईच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आहे आणि वडदहसोळ असो, आई जोगाई जाकाई असो, त्या भूमीचं आणि त्या भूमीच्या दैवताचं पावित्र्य हे मला उत्तमरित्या माहिती आहे. त्याच्यामुळे ते तारतम्य असणार आहे. जे तारतम्य पहिल्या बारीत तुम्हाला दिसलं ते दुसऱ्या पहिल्या बारीत दिसलं, दुसऱ्या बारीत दिसलं. आता कसं आरेखात आले, मला बोलले ना यांची होडी कुंपणापर्यंत, हा सूर्य आणि हा जयद्रथ, हातच्या कंगणाला आरसा कशाला. ज्या वेळेला ह्याने विचारलं, हे बोललं ना टिंब पाय म्हणे टिंब टिंब, तो शब्द मी काय घेणार नाही. हे व्यासपीठ कुठलं, रंगमंच कुठला? मी तुम्हाला दोन तीनदा सांगितलं, त्या अंधी म्हणजे संकट. बोललो की नाही? अरे होय बोललो. मग ह्यांनी बोललं, हे असं बोललं की नाही? मग कोण नाही बोललेला? तुम्हाला जर विश्वास नसेल युट्यूब उघडा आता आणि नंतर बघा मी तुम्हाला काय समजवलं. आणि म्हणतो भोका उघडी ठेवा, भोका उघडी ठेवा, आणि मग त्याच्यावर चाल, त्याच्यावर भाग कवीने दिला. मी कवींना वैयक्तिक काय माझे वादी दुश्मन नाहीत, त्यांच्या लेखणीवरच बोलायचं असतं. शाहिराने लेखणीवरच बोलायचं असतं की इथं चुकलंय, हा भाग दिला. तर तुमचा जो कोण कवी असेल तुमच्या घरात ठेवा, रातून दिवस ठेवा, उशाला निजा किंवा तुम्ही त्यांच्या उशाला निजा. बघा आले पैसे, गंमत काय बघा, ह्यांचं शानपण बघा. ह्यांना दोन तीन थांबा घेतो, बारी आहे ना माझ्यात. तर मिळाल्यानंतर ह्यांचा काय तुमचा सगळाच मोठा, तुमचा ह्या टिंब टिंब ह्याच्यात याला चार पाच शब्द घेऊन हे बारी करणारी अवलाद मला शिकवणार, मला शिकवणार. म्हणतात अ अ भारतरत्न लता मंगेशकर एवढ्या गायिका होत्या, होय की नाही हो? अजय अतुल एवढ्या होय की नाही हो? मग ते लिहितात काय? अरे तर गायक होतं, शाहीर नव्हतं. तर शाहीर नव्हतं. अरे होय की नाही? आता कोण यांची उडी आणि यांच्या मर्यादा कुठं गेल्या? म्हणून म्हणतो खुलं रे खुलं, जो शाप खुले. लता मंगेशकरला बारी झाली, माऊलीला बारी झाली. अरे ते शाहीर नव्हते, त्या गायिका होत्या, पार्श्वगायिक होतं. तुम्ही किचाळेशिवाय गणपती बाप्पा. अरे तुम्ही बुवा आहे, शाहीर म्हटल्यानंतर लिहिता आलं पाहिजे, थोडाफार का होईना लिहिता आलं पाहिजे. मग मला म्हणतात मी एवढा गातो, मग गाऊन दाखवा. मग मी काय गाणी मी म्हणतो काय, मी इथं काय कुंभारगिरिया करतोय? अरे गाणीच म्हणतोय मी, आणि गाणी लोकांना आवडतायत. म्हणून राजेश बुवा असं मर्यादेत राहायचं. आता कसं तुम्हाला कासरा लागलाय, बोलायचं असतं पण समोर लांबोरे बुवा ना, मरान येईल नंतर मरानदारी येईल माहिती आहे. असं आट्यात आणलायचं shaktitura ह्यालाच म्हणतात. मग दुसरा भाग दिला, तो घेतो हळूहळू. एक गाणं घेऊया जरा. किती नंबर? पान नंबर 96. बक्षीस आलेलं आहे त्याआधी अमोल मांडवकर माऊली, माझे मित्र, माझे मार्गदर्शक, यांच्याकडून 200 रुपयांचं पारितोषिक. त्रिशा अजय मांडवकर हिचकडून जुगाई जाकाईच्या स्तवन आणि गाण्यासाठी शाहीर vikash lambore यांना 200 रुपयाची सदिच्छा भेट. प्रकाश सखाराम पळसमकर माऊली वेदांसाठी आमच्या 101 रुपयाचं पारितोषिक. आणि कैलासवासी वासुदेव सखाराम परवडे, कैलासवासी राम गावकर माऊली यांच्या स्मरणार्थ कुमारी प्रिशा सतीश परवडे यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा येतो. हे म्हणतात कारकून, मला म्हणतात कारकून, म्हणतात माझ्याकडे म्हशीचं शान काढायला लावीन. आता यांचा म्हशीचा धंदा आहे, म्हशीचा धंदा आहे. आता तर दूध विकतात, आता तो व्यवसाय झाला, ते व्यवसायावर काय बोलायचं आहे? पण मला सांगा, MPSC काय ह्यांच्या खानदानात कोणी केलेली नाही, यांच्या घरात कोणी केलेली नाही. हे आता सध्या म्हशीच राखतायत. मग मला सांगा, MPSC आज या ठिकाणी भक्ते माऊले आहेत आयकर विभागात कामाला, त्यांना माहिती आहे MPSC मध्ये कारकूनची परीक्षा घेतात की नाही, MPSC मध्ये ऑफिसरची घेतात. आणि तो कोण झाला? अहो मी काय म्हणतो, माझं सिलेक्शन झालेलं नाही धरून चाला, मी खैरावा गडी जातो, मी कळंबाचा भरणी घालाय कामा जातो, मी वय घालाय जातो, पायरा जातो, तुमको क्या प्रॉब्लेम?
तुमको क्या प्रॉब्लेम? बारीच्या गोष्टीत बारीत बोलायच्या. तसं जे काय मी अचीव केलेलं आहे ते तुमच्या खानदानीत जमणार नाही. मी कधी ते बोलत नाही. जर जमलं असेल तर तुमच्या खानदानीत, तुझ्या घराण्यात कोण असेल तर राजून आणून दाखवायचा. राजा हाय, राजा म्हणा, तुमचा विजय म्हणा, कोण असू नये, हाय तुमची तेवढी ऐपत आहे. MPSCचा फुलफॉर्म माहिती आहे आता तुम्हाला? नाही माहिती तर त्याच्यावर बोलायचं नाही. तुम्हाला म्हशीचं दिलेले आहेत ना कर्ज काढून, त्याचं शानच काढायचं, बाकी काय बोलायचं नाही. हा, तर घेतो एक विषय बघा. मग म्हणतात विषय गायला, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं. आणि मग म्हणतात, तर म्हणतात कुणाची काय पैदा कोणी केलं तुला? कार्यक्रम कोणाचा? जाकादेवीचा. म्हणजे एक प्रकारे शक्तिवालींची माय झाली आज. त्याच्यानंतर कुंती कोण? बाई, शक्तिवाली. मग म्हणजे तुमची ती आई झाली. मग तुझ्या आईशीला माहिती नाही पैदा कोणाला केलं ते? आ शक्तिवाली नाही बोलायचं आहे त्यांना वेगळं, पण प्रत्येक धोंड ह्यांचं कवी यांची अक्कल पाजळतात आणि त्याच्यानंतर हे शकण्या मिरवल्या जातात कुबड्या घेऊन. आणि ह्यांना मी पुरण सरळ गोष्ट आहे, तुझ्या आईशीनं कुणाला पैदा केलं माहिती नाही. हा तुम्ही तुमच्या आईशीनं पैदा कुणाला केलं हे तुम्ही चार चौघात विचारता. म्हणून शक्तीवाले बाय अवकात मी नाही का? पहिलं गाणं घेतोय घ्या. हा खेळ घडी भरीचा, हा खेळ घडी भरीचा, नाही कळला हो तिला. काय झालं? सावित्रीला आईने सांगितलं की बाय सत्यवानाबरोबर लग्न करू नकोस, ही ही संकट येणार. सगळं माहिती होतं, सगळं माहिती होतं, पण तरी पण म्हणजे संकटाला आपण काय म्हणतो, मगाशी आंधी म्हटलं आणि म्हणतो अरे घाला येईल, घाला येईल, मोठा घाला येईल, एवढाच शब्द, बाकी काय नाही. जुगायची शपथ, जाकायची शपथ, मी आंधीच बोललो, यांची वाचा जाईल. हे जे बोललेत ना शब्द, या आता चर्चा होईल बरोबर, यांची वाचा जाईल. जे त्यांनी शब्द बोलले जाकाई जुगाईच्या व्यासपीठावर जो शब्द त्यांनी वापरलाय आंधीला, ह्यांची वाचा जाईल. यांना माहिती नाही अजून तत्व सत्व काय ते, वर्ण फक्त यायचा सगळ्यात मोठा, सगळ्यात मोठा. आता घ्या. हा खेळ घडी भरीचा नाही कळला हो तिला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला. सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
हा खेळ घडीवरीचा, हा खेळ घडीवरीचा, नाही कळला हो तिला, हा खेळ घडीवरीचा नाही कळला हो तिला.
सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
सावित्रीचं भविष्य सार नारदानी हो उघड केलं,
नारदानी हो उघड केलं, नारदानी हो उघड केलं.
आईच्या जीवाला लागली चिंता, पोरीचं कसा होणार भलं,
पोरींच कसं होणार भलं, पोरींच कसं होणार भलं.
पण पोरही ऐकेना, पण पोरही ऐकेना, म्हणे पाहिजे तोच मला, पण पोरगी ऐकेना, म्हणे पाहिजे तोच मला.
सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
हा खेळ घडीवारीचा, हा खेळ घडीवारीचा, नाही कळला हो तिला.
सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
तर माझ्या शिष्यमंडळींना सांगतात, हरी राडे माऊली, गाव पाथर्डे, 501 रुपयाचं पारितोषिक. पाथर्डे म्हटलं ना मला आवडतं गाव आहे. तर लांजातनं जाते ना, गाडी नंबर 15-16, गाडी नंबर 15-16, लांजा पाथर्डे मार्ग आहे, सायंकाळची शेवट, एक नंबर गाव आहे. तर हे म्हणचं म्हणणं आहे, इकडे बघितलं म्हणतात खेडचं आहेत, म्हणतात आमच्या खेडचं आहेत. तर पोरांनो ह्यांच्या नादाला लागू नका, काल्याकांडीचं आहेत. तुम्ही बिंदास राहायचा. तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय ना, शेवटपर्यंत तुमचा विश्वासघात केला तर लांबोरे बुवा नाव काढू नका परत. कारण शक्तितुऱ्याचा बाज मला वाडवडिलांकडून ऐकून माहिती आहे, याचं सत्व मला माहिती आहे. यांच्याशी काय माझा वैयक्तिक वाद नाही, वैचारिक वाद आहे. घ्या आता दुसरं गाणं. हा, या कवीला बोल नको, माझ्या ह्याला बोल नको, काय समज आम्ही ऐकून घ्यायचं तुमचं काल्या कांडीचा काल्या चोचीचा. मी त्यांना एकच म्हटलं, काल्या चोचीचा त्यांचं काय म्हणणं आहे की मी काळा ना तर काळा चोचीचा. तर मी एकच बोललो, आमचं विजय बुवा निकम त्यांना फक्त माझ्या बाजूला उभं करा, काळा कोण किती बघूया. डबल काळ्या चोचीचं त्या म्हणतात घरात घेऊन जावा. अरे आयशी औषध आपण घरात कशाला घेऊन जायची काळ्या चोचीची? याच म्हटलं मी, तुम्हाला घर आहे आम्हाला घर नाही, आम्ही का रस्त्यावरच आहे? ए राजा आम्ही का रस्त्यावरच आहे? घ्या आता. हा हा गोड गळा हाय काय कामाचा, हे वर जाईल, अजून खाली जाईल नाही, एवढा बस झाला ना, हेच वरती आहे ना. हा, हे घाबरवतात. गोड गळा हाय कामाचा, अरे विजन नाही बघ नित्य नियमाचा. हा विषय काय, कोकिळा पहिली अंडी घालायची आणि स्वतःच्या घरट्यात मोठं करायची, उबवायची, आणि नंतर ती गाणं म्हणतच राहायची, गाणं म्हणतच राहायचं. आणि तिथल्या ऋषी म्हणूनची तपस्या भंग झाली आणि त्यांनी शाप दिला, तुझी अंडी दुसऱ्याच्या घरट्यात तू उभवायची. मग आता कावळा उभवतो काळ्या चोचीचा. आता कसं बघा, याची अंडी काळ्या चोचीचा कसा उभवतो बघायचा. हा अहो तुमच्या काळजाला चर पाडेल मी चर. हे शब्द आवरा, हे गाणे फालतू, दुसऱ्या कोणीतरी खाऊन थुकलेली ती परत कोणीतरी उचलायची आणि आपलं इकडून तिकडून शब्द आणायचे आणि मग सांगायचं आमच्या कवीला सलाम करा. असं कसं जमाल? वेगळे पण द्या. काय म्हणतोय, गोड गळा हा काय कामाचा, अरे विजय नाही बघ नित्य नियमाचा. यांच्या गुरूंचं नाव विजय, मी त्यांच्याशी काही बोलणारच नाही. लंबरे लंबरे लंडोरे घे. अरे गोड गळा हा काय कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. कसं घडलं हातून कांड कांड, वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी घरांड. दुसऱ्याच्या घरात अंड वलद ते संदेश. एवढंच मला म्हणायचं आहे. यांना तेवढा शब्द येतात, घ्या कविराजा चढवून. वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी घर अंड.
वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी गरांड, वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडा गरांड.
गोड गळा हा काय कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. गोड गळा हा काय कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. कसं घडलं हातून कांड कांड,
वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी गरांड, वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी गरांड. आहा.
एवढाच विषय. अजून फक्त एक गाणं घेतो बघा. हा डोंगरावरचा डोंगरावरचा घ्या डोंगर चढवून आलं पाहिजे. हा दिवंगत चंद्रकांत गुणाजी जाधव गावकार माऊली यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू विरोचन आणि विधान यांच्याकडून बाल कलाकारांसाठी 501 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा तुम्ही म्हणू नका म्हणता डोंगरावरचं, आता आम्ही डोंगरावरचा आणि आमचा धंदा हे करतायत. आता गुरं राखतात हेच म्हशीचा धंदा आमच्या बुवांचा, मग त्यांचा तो पोट पाण्याचा विषय आहे, त्यांनी काही करावं त्याच्याशी काही संबंध नाही. कारकून काय बोलायचं, तुमच्या बापसाचा काही 1 रुपया घेतलाय मी माझ्या शिक्षणासाठी, किंवा माझ्या शिक्षणासाठी माझ्या नोकरीसाठी तुमच्या बापसाचा तुझ्या विजया.